तुम्ही पण इंटरनेटवर हेअर ग्रोथचे उपाय शोधताय? तुमचे पण खूप केस गळतायत का? तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचे उपाय भेटणार आहेत, ते पण एकदम असरदार आणि रामबाण. मेथीदाणा. मेथीदाणा तर तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचाच असेल, प्रत्येकांच्या किचनमध्ये मेथीदाणा असतोच. त्याच मेथीदाण्याचा वापर करून आपल्याला केसांना गळण्यापासून थांबवायचा आहे किंवा हेअर ग्रोथ थांबलीच असेल तर थोडीशी वाढायला लागेल. फक्त तुम्हाला 2 आठवड्यात रिझल्ट दिसेल याचा, पण तुम्ही प्रॉपर पद्धतीने हे करायचं आहे. तर करायचं काय, एक छोट्या वाटी भरून मेथीदाणे घ्यायचे आहेत आणि ते रात्री भिजत घालायचे आहे. भिजत घातल्यावर सकाळी त्या पाण्याचा कलर पिवळसर झालेला असेल, म्हणजे त्या मेथीदाण्याचे गुणधर्म त्या पाण्यात आलेले असतात. ते मेथीदाणा आणि पाणी एका पॅनमध्ये टाकायचं आहे. नंतर 1 ग्लास पाणी त्याच्यात टाकायचं आहे आणि ते एक 10 ते 15 मिनिटं उकळून घ्यायचं. म्हणजे ते जे मेथीदाण्याचे अवशेष असतात ते पाण्यामध्ये येतात. 10 ते 15 मिनिटं कमी गॅसवर उकळून घेतल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि 15 मिनिटांसाठी थंड व्हायसाठी थांबायचं आहे. ते पाणी 15 मिनिटांनंतर एका चाळणीने गाळून घ्यायचं. गाळून घेऊन वर जे असते ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत त्याची एकदम स्मूदी पेस्ट करून घ्यायची. ती पेस्ट पूर्ण असं डोक्याला लावून घ्यायची आणि समजा लेडीजला जर शेंड्यापर्यंत शायनिंग पाहिजे असेल तर पूर्ण असं शेंड्यापर्यंत ते पेस्ट हळूहळू हळू हलका हलका लावून घ्यायचं, मसाज करून घ्यायचा आणि ते कव्हर करून ठेवायचे. कव्हर करून ठेवल्यावर कव्हर करून का ठेवायचं तर ते केस वाळून द्यायचे नाहीत, वाळल्यावर आपल्याला धुवायला प्रॉब्लेम होते. त्यामुळे 2 ते 3 तास कव्हर करून केस ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर हळूहळू धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यावर आपल्याला शॅम्पूचा जसा फेस निघतो तसा फेस निघाल्यासारखं चिकट चिकट वाटेल, ते पण एक प्रकारचा शॅम्पूच असेल. चांगलं स्वच्छ धुवून झाल्यावर नंतर शॅम्पू लावून धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं निघून जाईल. त्यानंतर तुम्ही तुमच्या केसांचा रिझल्ट पाहाल, एकदम शायनिंग दिसतील तुमचे केस. समजा केस जर कडक झाले असतील तर ॲलोवेरा जेल लावून घ्यायचा आहे. ॲलोवेरा जेल लावल्यावर केस एकदम मऊ आणि एकदम शायनिंग दिसतील.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, खाली जे पाणी गाळलेलं आहे त्याचं काय करायचं म्हणून, ते पण सांगते, थांबा थांबा. ते पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईच्या 3 कॅप्सूल टाकायच्या आणि ते एकदम छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून एका बाटलीत टाकून ठेवायचं आणि ते स्टोअर करताना फ्रीजमध्येच ठेवायचं, कारण अलीकडे जर ठेवलात तर मेथीदानामध्ये आयरन असते ना, त्यामुळे ते काळपट पडण्याची शक्यता आहे, तर ते खराब होत नाही, ते काळं होते, त्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचंय. पुन्हा आपल्याला सेकंड टाइमला वापरताना फक्त ते सिरम लावून घ्यायचं जे आपण फ्रीजमध्ये स्टोअर केलेलं आहे, ते 2 ते 3 तास ठेवा किंवा रात्रभर पण तुम्ही ठेवू शकतो आणि नंतर ते केस धुवून घ्यायचे. असं तुम्हाला 2 ते 3 वेळा आठवड्यातून नक्की करायचं आहे, कमीत कमी 2 वेळा तरी करायचाच आहे. 2 आठवड्यातच तुम्हाला याचा फरक दिसू लागेल. केस जर वाढायचे थांबले असतील तर हळूहळू वाढायला लागतील, केस जर जास्त गळत असतील तर केस गळणं थांबेल. हा फरक पडल्यावर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा की तुमच्या केसांचं वाढ कशा पद्धतीने होतीये. शायनी तर होतील, प्लस आपले डॅमेज झालेले केस रिपेअर होतील आणि वाढायचे केस वाढतील, असं खूप फरक पडेल. नक्की करून पहा हा उपाय. त्यासोबतच घ्यावयाची काळजी, भरपूर पाणी प्यायचं आहे. पाण्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, तुम्हाला पाणी किती प्यायचं, किती तुमच्या बॉडीला गरजेचं आहे, कसं प्यायचं, त्यामध्ये सगळं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. भरपूर पाणी प्यायचं, 7 ते 8 तास रात्रीची झोप घ्यायची आणि फळभाज्या पालेभाज्या खायच्या, प्लस थोडंसं मेडिटेशन करायचं. घ्यावयाची काळजी, हेअर ड्रायरचा जास्त वापर करू नका, जेणेकरून तुमचे केस खराब होणार नाहीत. आणि दुसरं म्हणजे केसावर कोणत्या केमिकल्सचा वापर करू नका आणि केसांची वेणी एकदम अशी घट्ट बांधू नका, थोडीशी मोकळी मोकळीच राहू द्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तुम्हाला असेच हेल्पफुल व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.